आगमन झालेलं आहे. माझ्या मंडळाच्या वतीनं, ओम मंडा बालशेठच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
सुकाई चणकाई प्रसन्न शिरळ केशव मामा कोळे यांचा काळू आला उजवीकडं आणि सम्राट आला डावीकडं. जोडीचा ड्रायव्हर डुबकी किंग आकाश दुधाम. शिट्टी वाजले, जोडी सुटले. बघूया काय करतो आकाश. घे घे कालू लाल घे, कालू लाल घे. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, गती वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर ड्रायव्हरचं कौतुक करायला पाहिजे. बाहेर जाणाऱ्या बैलांना आत घेतलाय. 16:27. काय झालं, असं काय करतोय? कशाला बाहेर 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 जातोय? ड्रायव्हर चिवट आहे, प्रयत्न करतोय पण वेळ बराच जातोय. 23:06. समर्थ कृपा वेदिका नावले कोंडमाळा, कटप्पा आणि बलमा. ओंकार घाणेकरांचा बलमा येतोय डावीकडे पळायला आणि उजवीकडे पळणारा खेरडी कातळवाडीकरांचा कटप्पा. जोडीचा ड्रायव्हर स्वतः ओंकार. जिल्हा स्तरावर त्याचं नाव आहे. कुठं बाहेर जातोय, बाहेर बाहेर कुठे जातोय? वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे, फिरव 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 फिरव. ड्रायव्हर उठायला लागेल, उठायला लागेल. ड्रायव्हर बघूया काय करतो, जाऊ दे. जर ड्रायव्हर पडला नसता तर आज वेगळा रेकॉर्ड झाला असता, पण दुर्दैव 16:77. खरंच दुर्दैव या जोडीचा ड्रायव्हर पडला. आणि प्रणिकेत बारे गोंधळे, गोंधळेकरांचा हिरा आणि त्याच्या जोडीला सुंदर. केवढा मोठा बैल आहे बघा. ड्रायव्हर कोण आहे? रेड्याची जोडी पळवणारा नामांकित ड्रायव्हर, मोठ्या ड्रायव्हर. आज बघूया मोठ्या काय करणार. एक गावठी आहे, एक घाटी आहे, गोंधळातनं आलेली जोडी आहे. मागच्या 2 वर्षात ही जोडी ना सुंदर पळत होती, या वर्षी पहिल्यांदा एकत्र बघतोय. बघूया मोठ्या ड्रायव्हरचा कस लागणार आहे. जोडी तावाची आहे, ड्रायव्हर टिकला तर जोडी 15 सेकंदाच्या आत येणार, यात काही शंका नाही. शिट्टी वाजले, गेला गेला गेला. फिरो मोत्या, मोत्याला अंड्यासारखी आपटली.
जोडी बाद, जोडी सुटली. आकाश जाधव काय करतोय? आकाश जाधव चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. म्हणावी तशी अजून गती लागत नाही. सरळ येऊन सरळ जाणार तो गुलाल घेणार, कारण 16 जोड्यांमध्ये 7 जणांना गुलाल दिला जाणार आहे. गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात 20-71. सचिन जाधव ज्याचा आज वाढदिवस आहे, हा सुद्धा बर्थडे बॉय आहे. रचित सचिन जाधव कापरे याच्या नावावर पळणार आहे छोटा शंकर आणि मोठा शंकर. बघूया जोडी कोण पळवणार. नामांकित जोडी आहे छोटा शंकर आणि मोठा शंकर. शिट्टी वाजले, जोडी सुटले. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे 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 फिरव. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे रोहित घाणेकर निर्वाळवाला. बघूया काय करतोय. म्हणावा तसा आज मात्र वेग लागला नाही. जोडी शेवटच्या टप्प्यात 14:95. पण हरकत नाही. आतापर्यंत जेवढ्या जोड्या पळाल्या त्या सगळ्या जोड्यांमध्ये 6 जोड्या पळाल्या, 6 मध्ये ही जोडी अजूनही टॉपला आहे. 14:95. स्वतः यजमानी बाळशेठ तटकरे ओम बंड्या धामेली या नावावर पळायला येते जोडी. अर्थातच 85 वर्षाचा तरुण शेतकरी धोंडो मामा भोने भोम यांचा लाडका शंकर येतोय उजवीकडं आणि डावीकडे येतोय नखऱ्या. आज जोडी मला वाटतं रुपेश किंगळकर याच्या हातामध्ये दिलेली आहे. शंकर अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. फिरो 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 फिरो, जबरदस्त वेगळा, वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हे नखऱ्या शेवटच्या टप्प्यात आली जोडी अतिशय सुंदर. 14:01. जबरदस्त. या सुद्धा ड्रायव्हरचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. रुपेश किंगळकर गोळवलीवाला सुंदर बैलांना जजमेंट करून त्यानं ताब्यात घेतला. अजूनपर्यंत जोडी पहिल्या नंबरात आहे. राज राकेश भैरवकर कापरेकरांचा संग्राम आणि बादल आला. कापऱ्यातल्या भैरवकरांचा साज आला. जोडी आली, कापरेकरांचा साज आहे. जबरदस्त सुट्टी. बाहेरच्या बैलाला धर, फिरव, जाऊ दे पुढे. अरे अरे अरे, झेंड्यात नको जाऊ, झेंड्यात नको जाऊ बाबा. सकाळपासून कोणी रॅलिंगला शिवला नव्हता, तू शिवला जोडी बाद. जाऊ दे पण जाऊ दे, चल जोरात जाऊ दे. फिरव. घोंगरा भिंगरा वाजतात भैरवकर कापऱ्यातले हौशी कलाकार, ड्रायव्हर पण हौशी आहे. जाऊ दे जोरात.
योगेशजी दादा, योगेश दादा जाधव या पुढं आपला या ठिकाणी योगा भावाला मदतीला आलेले आहेत. आणि आता जोडी येते मैदानात, जोडी नंबर 9. आज नशीब आजमावलं जातोय kokan book दक्ष खापरे सावर्डे या नावावर. उजवीकडे पळणार आहे दत्ताराम गुरव बोंडेकरांचा शिवा आणि डावीकडे पळणार प्रवीण हुमणे आगवेकरांचा पाखऱ्या. बऱ्याच मैदानात पहिला नंबर घेणारी जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे. पाखऱ्या, अरे, काय झालं? दुर्दैव, सुट्टी चुकली, जोडी गेली मैदानाच्या बाहेर, जोडी बाद. सुपुत्र तटकरे साहेब सुद्धा येत आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. समालोचकासाठी सुद्धा भोने मामांकडून 100 रुपयाचा इनाम आलाय, धन्यवाद. सुंदर असं सुट्टी झाली, जाऊ दे जोरात. साहिल चालके चॉकलेट बॉय, फिरो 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 फिरो, येऊ दे खाली, येऊ दे खाली, वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर असा वेग लागलाय शेवटच्या टप्प्यात. 14:24, 14:24 म्हणजे मला असा बैल सजवलेला आहे. आणि एक घाटी बैल केवढा आहे आणि त्याच्या जोडीचा गावठी केवढा आहे बघा. पण आज काय होणार बघूया. नामांकित जोडी आहे, भडवलकरांचा साज आहे, परशा आणि बलमा. मैदान लॉक झालंय 23:06 ला. ज्यांना गुलाल घ्यायचा आहे त्यांना 23:06च्या आतमध्ये पळावं लागणार आहे. 7 घाटी गटातले विजेते आलेले आहेत, त्यामुळे गावठीवाल्यांचं टेन्शन आता काय नाही आणि आयोजकांना पण टेन्शन नाही. 7च्या 7 पारितोषिक गावठीमध्ये डिक्लेअर झालेली आहेत. आता घाटीमध्ये कोण होणार मानकरी? अजूनपर्यंत दोन आहे. कशी बैल रंगवलेली सजवलेली आहेत बघा. क्षेत्रवादनी जोडी सुटली, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, फिरो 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 फिरो, थोडं भेंडा तेवढा सपाट, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, घे बारकेला आत घे, बारकेला आत घे, वाढव वाढव वाढव, शबाश शबाश. ड्रायव्हर प्रयत्न करतोय, नौका ड्रायव्हर आहे, कापरे गावात आलेला साज आहे. अतिशय सुंदर अशी जोडी पळते परशाने बलमा. सुंदर 21:60, हरकत नाही, अजून तरी तो गुलालात आलाय, पण तो गॅसवर असणार आहे. 21. क्षेत्रवादनी जोडी सुटली, कुठे गेला? दुर्दैव जोडी फार.
अजून शेवटच्या 4 जोड्या पळायच्या बाकी आहेत. अशी नामांकित जोडी येते शिवशंकर शंभो चिपळूण म्हणजे सुधीर शेठ सावर्डेकर असुर्डेकरांचा रॉकी येतोय डावीकडे पळायला आणि उजवीकडे पळणार आहे सुधीर सावर्डेकर दीपक कुर्ले राजापूरकरांचा शंभो. जर ही जोडी पहिल्या नंबरात आली तर ड्रायव्हरसाठी बाळ तटकरे यांच्याकडून 500 रुपयाचं इनाम आहे. बघूया काय करतो ड्रायव्हर. शंभो कुठे जातोय ओंकार? अरे अरे दुर्दैव, केवळ दुर्दैव, एक चांगली जोडी मैदानाच्या बाहेर जाते. परवाच्या शिरळच्या मैदानात एक नंबरचे जे मानकरी झाले होते, ज्याने आतापर्यंत अनेक मैदानात पहिला नंबर घेतलाय, असे नामांकित जोडी येते वेदांत रामचंद्र हुमणे आगवे उजवीकडे पळायला येणार रामचंद्र हुमणे आणि रामू हुमणे आगवेकरांचा शंभू आणि डावीकडे पळायला येणार प्रेक्षकांच्या दिलकी धडकन असलेला हसलाई देवी प्रसन्न जितू दादा आवेरे वरवेली गुहागरकरांचा सगळ्यांचा लाडका बुलेट. शंभू आणि बुलेटचा साज मैदानात आलाय. जोडीचा ड्रायव्हर अर्थातच रामू हुमणे आगवेकर. सुंदर अशी सुट्टी झाली. उजवीकडे शंभू, डावीकडे बुलेट. फिरो फिरो फिरो, फटाके फिरायला पाहिजे. घे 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 घे, वाढव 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 वाढव. जबरदस्त प्रस्थान झालंय. अतिशय सुंदर जोडी पळते रामू हुमणे आगवेकर 14-21. मला वाटतं आज या मैदानात धोंडो मामा भोने भोम यांचा रेकॉर्ड 14-01 चा आहे. शंकर आणि नखऱ्या तो रेकॉर्ड कोण तोडणार, कारण जोडी पळाली. राज संभाजी शिर्के भोम म्हणजे मुंग्या शेठ शिर्के भोमकरांचा सोन्या येतोय डावीकडा आणि मोन्या येतोय उजवीकडा. जोडीचा ड्रायव्हर कोण आहे? बैलाच्या मागे दिसत नाही. ओंकार आहे काय? निश्चित ओम बंडे हा लकी रेड आहे. सोन्या, काय झालं मुंग्या शेठ? सोन्या कुठे गेला? जोडी बाद मध्ये यावं लागणार. बघा जोडी आली मैदानात. जय हनुमान प्रसन्न गणपत बडवळकर कापरेकरांचा शंभू आणि शंकर या जोडीच्या मालकानं मगाशीच समालोचकाला 200 रुपयाचं इनाम दिलेलं आहे. हा कोण आले? पाहुणे आले तिकडे. बहिरामजी मोरे आलेत का? ज्याने या स्पर्धेसाठी 21,000 रुपयाची देणगी दिली ते सन्माननीय बळीरामजी मोरे सर इथे उपस्थित होत आहेत. एक मिनिट जोडी थांबावं, शेवटची जोडी आहे, त्या पाहुण्यांना बघू दे. आणि त्यांच्याबरोबर कोण आहे? त्यांच्या समवेत सन्माननीय पुष्करजी चव्हाण.